Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Raj Bhavan Mumbai. छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषद सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्रशिक्षण संसदीय संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, जलसंपदा गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा विदर्भ तापी आणि कोकण विकास महामंडळ आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादा दादासो भुसे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, उद्योग मराठी भाषा मंत्री उदय सामंत, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, इतर मागास बहुजन कल्याण दुग्ध व्यवसाय विकास विभाग मंत्री अतुल सावे, क्रीडा युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, खासदार प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, मंत्री भुजबळ यांचे कुटुंबीय यावेळी उपस्थित होते. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी या सोहळ्याचे संचालन केले.